नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. पिंपळगाव काळे माजी सरपंच उषा चोखंडे विरोधात मानहानीचा दावा ठोकणार तीन माजी सरपंच. बुलढाणा जिल्हा जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील माजी सरपंच उषा चोखंडे यांच्या विरोधात तीन माजी सरपंच मानहानीचा दावा ठोकणार असल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. सविस्तर वृत्तांत असे की पिंपळगाव काळे ग्रामपंचायतला एकूण 17 सदस्य असून 17 विरुद्ध 14 असा ठराव पास करून माजी सरपंच उषा चोखंडे यांच्या विरोधात अविश्वास ठराव पारित करण्यात आला आहे. सदर ग्रामपंचायतमध्ये 2021 ते 25 या कालावधीत झालेल्या सर्व कामकाजाची विभागीय चौकशी करण्याकरिता 24 जुलै 2025 रोजी गटविकास अधिकारी श्री मोरे साहेब, जळगाव जामोद यांच्याकडे निवेदन देण्यात आले. सदर निवेदन माजी सरपंचांनी दिले. त्यामध्ये आशा कडसकर, प्रीती तायडे आणि शेख हारून शेख युनुस या तीन माजी सरपंचांचा समावेश आहे. या ठिकाणी 9 फेब्रुवारी 2021 ते 20 जुलै 2025 या काळात ग्रामपंचायतीच्या विविध खात्यामधून करण्यात आलेल्या कामांची आणि आर्थिक व्यवहाराची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी स्पष्ट भूमिका निवेदनातून मांडण्यात आलेली आहे. सरपंचांनीच स्वतःच्या कार्यकाळातील प्रशासन व खर्चाचे परीक्षण व्हावे असा पुढाकार घेतल्यामुळे सदर निर्णयाचे नागरिकांकडून भरपूर स्वागत होत आहे. प्रशासनाने सदर प्रकरणाची तत्काळ व गंभीर दखल घ्यावी असे नागरिकांनी अपेक्षा दर्शवली आहे. माजी सरपंच उषा चोखंडे यांनी अर्जदार तिन्ही माजी सरपंचाविरुद्ध भ्रष्टाचाराचे खोटे आरोप लावल्यामुळे तिन्ही माजी सरपंचांनी त्यांच्या कार्यकाळातील कार्याची सखोल चौकशीची मागणी केली आहे. बघूया काय म्हणतात तिन्ही माजी सरपंच. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग.
26/12/2024 रोजी सरपंच झाले तेव्हापासून गावाचे लोकहिताचे एकही काम झाले नाही. गावात 20 ते 22 दिवसांनी गावात पाणी पुरवठा होत आहे, तिकडे त्यांचे लक्ष नाही. गावात पावसाळ्याचे दिवस असूनसुद्धा लाईट लावत नाही. 6 महिन्यापासून गावातील नाल्या साफसफाई नाही. शुक्रवारच्या बाजाराची घाण तशीच पडलेली असते. 2021पासून सदस्य आहे. 4 वर्षापासून मासिक मीटिंगमध्ये त्यांच्या खर्चावर मंजुरात सह्या आहे. मग भ्रष्टाचार झाला कुठं? 17पैकी जर 14 सदस्य विरोधात असतील तर सरपंचांनी आत्मपरीक्षण करावे. 4 महिन्यापासून गावात कचरा गाडी फिरत नाही.
गेल्या 6 महिन्यापासून माननीय सरपंच यांनी पदाचा कारभार स्वीकारला तेव्हापासून गावामध्ये लोकहिताचे एकही काम झाले नाही.
कचरा गाडी 4 ते 3 महिने झाले गावात येत नाही. गावातील नाल्या काढल्या जात नाही. गावाला वेळेवर पाणी पोचत नाही. 17पैकी 14 सदस्य जर विरोधात असतील तर उपोषणकर्त्या सरपंचांनी आत्मपरीक्षण करावे. बुलढाणा अर्बनची NOC कशा पद्धतीने दिल्या गेली? स्वतःचे पाप झाकण्यासाठी लोकांना बदनाम करण्याचे काम हे सरपंच त्यांनी केले. त्यामुळे त्यांच्यावर मानहानीचा दावा आम्ही दाखल करणार आहोत.
उपोषणकर्त्या या सरपंचांनी जे आमच्यावर भ्रष्टाचाराचे खोटे आरोप लावले ते साफसाफ खोटे आहेत. या संदर्भात आम्ही आज दिनांक 24/7/2025 रोजी गट विकास अधिकारी साहेब यांना निवेदनद्वारे 2021 ते 2025 पर्यंत जे ग्रामपंचायत सर्व विभाग आहे, त्या जे विभाग आहे त्यांची चौकशी करून दोषी आढळल्यास योग्य ती कारवाई करण्यात यावी ही विनंती केली आहे. शासनाकडून किती निधी आला व इस्टिमेटशिवाय खर्च झाला असेल तर नक्की आम्ही जबाबदार.
जो दारूच्या NOCबद्दल विषय आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
दारूचा असा विषय आहे की दारूचा दुकानाचा आमच्याकडे सध्या कोणत्याही प्रकारचा ग्रामपंचायतले आम्हाला अर्ज येईल नाही आहे. दारूच्या दुकानासाठी कोणताही अर्ज नसताना स्वतःचे पाप झाकण्यासाठी, लोकांना बदनाम करण्यासाठी हे माजी सरपंचांनी आमच्यावर खोटे आरोप केले आहे. आम्ही नक्कीच याचं उत्तर देऊ आणि मानहानीचा दावा हे आम्ही करणार आहे.